श्रीराम समर्थ श्रीराम. भाग 91. आपल्या मंडळींपैकी कोणी मनुष्य अंगी योग्यता नसताना बुवापणाचे ढोंग आणू लागला तर महाराज लगेच त्याचा कडक निषेध करीत आणि त्यास परत मार्गावर आणीत. गोंदवल्याला एक स्वयंपाकीण बाई होती. तिचा मुलगा लहानपणी गोंदवल्याला महाराजांपाशीच होता. पुढे मोठा झाल्यावर तो आपल्या गावी गेला आणि तिथे त्यांनी स्त्री पुरुषांना अनुग्रह द्यायला आरंभ केला. ही गोष्ट महाराजांच्या कानावर आली तेव्हा ते म्हणाले, मला तो भेटला म्हणजे मी त्याला मार्गावर आणीन. काही दिवसानंतर तो मुलगा आपल्या शिष्यणींना बरोबर घेऊन गोंदवल्याला आला. एक दोन दिवस गेल्यावर महाराजांनी त्याला आपल्यासमोर बोलवून आणलं आणि विचारलं, काय रे, हे तू काय करतोयस त्याची जाणीव आहे का तुला? त्यांनी उत्तर दिलं, महाराज, मी समर्थांचा पंथ वाढवतोय. हे ऐकल्याबरोबर महाराजांनी त्याच्या दोन मुस्काटात भडकावल्या, ओरडले, समर्थांच्या नखाची सरी तरी तुला आहे का? त्यांच्या नावावर असा अनाचार करशील तर ठार बुडशील. या सर्व शिष्य शिष्यणींना माघारी पाठवून दे. आजपासून हे बुवापणाचं सोंग बंद कर. बुवा बनण्यासाठी आपला स्वार्थ जाळावा लागतो हे कुठे ठाऊक आहे तुला? जगाला मार्गाला लावणं हे फार मोठ्या माणसाचं काम आहे. तुझ्यासारख्यांनी नामस्मरण करावं आणि प्रामाणिकपणे पोटाला मिळवावं, लग्न करून सुखाने प्रपंच करावा. अशा रीतीने त्यांनी त्याचं बुवापणाचं बंड मोडून काढलं. गोंदवल्याला त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसावर श्री महाराज पोटच्या मुलाप्रमाणे प्रेम करीत. एका वर्षी दिवाळीला पुष्कळ मंडळी गोंदवल्याला जमली. कर्नाटकातून श्री ब्रह्मानंद देखील बरीच मंडळी घेऊन आले होते. दिवाळीच्या दिवशी सकाळी श्री महाराज स्वतः पहाटे उठले. त्यांनी लवकर पाणी तापवण्याची व्यवस्था करून सर्वांना आपल्या हाताने स्नान घातलं. नंतर सर्व मंडळींनी त्यांना स्नान घातलं आणि त्यांचं स्नान चालू असताना मुक्ताबाईच्या मनात आलं, मलाही महाराजांना 2 तांबे पाणी घालायला मिळालं तर किती छान होईल. इकडे त्यांचं स्नान बहुतेक संपलं होतं. तरी ते म्हणाले, मुक्ताबाई, अगं मला थंडी वाजतेय, 2 तांबे कढत पाणी घालून घाल बरं मला. तिने चटदिशी घंगाळं भरून आणलं आणि त्यांना मनसोक्त पाणी घातलं आणि तिचं अगदी समाधान झालं. महाराजांचं स्नान चालू असताना तिथून 50 पावलांवर श्री ब्रह्मानंद आणि भाऊसाहेब केतकर उभे होते. सर्वांमध्ये असून पुन्हा कशामध्येही नसणाऱ्या महाराजांना पाहून ब्रह्मानंदांच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या आणि ते म्हणाले, भाऊसाहेब, श्री महाराज म्हणजे प्रत्यक्ष राम आहेत हो, राम. भाऊसाहेब म्हणाले, अहो तुम्हाला ते राम आहेत, आम्हाला ते महाराज दिसतात. स्नान आटोपल्यानंतर सर्व मंडळी फराळाला बसली.
मध्ये महाराजांचं पान आणि दोन्ही बाजूला मंडळींची पानं मांडली गेली. अशी पुष्कळ मंडळी बसलेली पाहून महाराजांच्या डोळ्यांना एकदम प्रेमाने पाणी आलं. म्हणाले, ज्याप्रमाणे बाहेरगावी गेलेली मुलं दिवाळीला बापाच्या घरी जमतात तसे तुम्ही सर्वजण मला दिसता. पोटभर फराळ झाल्यानंतर श्री महाराज मंडळींना घेऊन धर्मशाळेची भिंत बांधायला गेले. स्नान करताना त्यांच्या अंगाला पुष्कळ मंडळींनी अत्तर आणि सुवासिक तेल लावलं होतं, पण ते स्वतःच आता चिखल तुडवू लागले. इतरही पुष्कळ मंडळी त्यांच्याबरोबर काम करत होती. तेव्हा भाऊसाहेब केतकरांना वाटलं की आपण देखील थोडी मदत करावी, म्हणून ते मातीची पाटी उचलू लागले. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, तुम्ही या भानगडीत काय पडू नका भाऊसाहेब, तुम्ही नुसतं काम बरोबर चाललंय की नाही तेवढं बघा. भाऊसाहेब गप्प बसले. जो त्यांचं मुकाट्याने ऐकत असे त्याचं कल्याण महाराज करीत यात नवल नाही, पण जो हट्टाने त्यांचं ऐकत नसे त्याच्या बाबतीत सुद्धा पुष्कळ प्रसंगी ऐन वेळेला आपल्याला पाहिजे तसं ते घडवून आणीत. गोपाळराव नावाच्या माणसाचं लग्न करण्याचं चाललं होतं. त्याला पसंतीसाठी दोन मुली समोर होत्या, एक गोरी आणि दुसरी काळी. तो म्हणे, मला गोरी मुलगी पाहिजे. महाराज त्याला काळी मुलगी पत्करायला सांगत होते. होय नाही होय नाही करून एकदाची दोन्ही मुलींचे लग्न ठरली. दोन्ही नवरे नवऱ्या बोहल्यावर आले. मंगलाष्टकं सुरू झाली. आता अक्षता पडणार इतक्यात महाराज लगबगीने आले आणि त्यांनी झटकन मुलींची अदलाबदल केली. काय झालंय लोकांच्या लक्षात येण्याच्या आधीच अक्षता पडून माळा घातल्या गेल्या. गोपाळरावांना फार वाईट वाटलं, पण बाकीच्यांना आपल्या मनासारखं झालं असं वाटलं. 4 महिन्यांनी त्या गोऱ्या मुलीचा नवरा एकाएकी वारला. तेव्हा महाराज म्हणाले, गोपाळराव, पुढे काय प्रसंग होता कळलं ना? मी सांगतो ते ऐकत जावं, उगीच भरीला पडू नये. हे गणूबुवा नावाचे एक रामदासी होते कागवाडचे. हे गणूबुवा लहानपणापासनं रामभक्त. सन 1895च्या सुमाराला महाराजांना ते प्रथम भेटले. पहिल्या भेटीतच त्यांनी अनुग्रह घेतला आणि महाराजांच्या आज्ञेवरून कागवाडला आपल्या घरातच श्रीरामाच्या मूर्तीची स्थापना केली. ते गृहस्थाश्रमी होते तरी प्रपंचामध्ये त्यांचं फारसं लक्ष नसायचं. त्यांना रामाच्या सेवेची विशेष आवड होती. ते वारंवार गोंदवल्याला जाऊन महाराजांचं दर्शन घ्यायचे. एकदा त्यांच्या मंदिरातल्या श्री हनुमंताची मूर्ती भंग पावली. गणूबुवांना फार वाईट वाटलं. काय करावं ते सुचेना, म्हणून ते गोंदवल्याला गेले आणि महाराजांना म्हणाले, महाराज, श्रीरामापुढे मारुतीराय नाही हे मला काही बरं वाटत नाही. आपण स्वतः कागवाडला येऊन हनुमंताची स्थापना करावी.
यावर महाराजांनी उत्तर दिलं, सत्य सत्य, मी तुमच्या घरी येईन बरं, तुम्ही स्वस्थ असा. आज निघू उद्या निघू असं करता करता 2 महिने उलटून गेले तरी महाराजांचं निघण्याचं चिन्ह काही दिसेना. तेव्हा गणूबुवांनी उपवास करायला आरंभ केला. त्यांचे बरेच उपवास झाल्यानंतर महाराज म्हणाले, बुवा, अशा प्रकारे हट्टाने देहाला पीडा देऊ नये, आपलं मन तपासून पाहावं. पण मी पुढच्या दशमीला तुमच्याकडे येतो, तुम्ही आता घरी जा. महाराज आता माझ्या घरी येणार हा सूक्ष्म अहंकार बुवांच्या मनात उत्पन्न झाल्याने महाराजांचं जाणं लांबत होतं. त्यांची आज्ञा झाल्यावर बुवा कागवाडला परत गेले आणि समारंभाच्या तयारीला लागले. त्यांनी नाना प्रकारचं साहित्य जमा केलं. आपलं मंदिर पूर्णपणे शृंगारलं. सुंदर पदे रचून एक मेळा तयार केला. महाराजांची सारखी वाट पाहू लागले. ठरलेल्या दिवशी महाराज कागवाडला गेले नाहीत. त्यामुळे बुवांची फार निराशा झाली आणि मोठ्या दुःखित अंतःकरणाने त्यांनी पुन्हा उपोषण सुरू केलं. इकडे गोंदवल्याला काका फडके महाराजांना म्हणाले, महाराज, आपण मिरजेला माझ्याकडे केव्हा येणार? ते म्हणाले, केव्हा म्हणजे उद्या येणार, चला उद्या निघायची तयारी करा. त्याप्रमाणे लगेच महाराज सर्व मंडळींसह दुसऱ्या दिवशी गोंदवल्याहून मिरजेला गेले. काका फडक्यांच्या घरी त्यांचा मुक्काम होता. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास एक पोलीस शिपाई साध्या कपड्यामध्ये तिथे आला. म्हणाला, इन्स्पेक्टर पागे यांनी मला पाठवलंय, महाराजांचा रिपोर्ट करण्यासाठीच मी इथे आलोय. बाहेर चाललेलं बोलणं ऐकून महाराज म्हणाले, काय हो, काय आहे? असं म्हणत पुढे आले आणि तेव्हा शिपायांनी मोठ्या ऐटेनी आपण का आलो ते त्यांना सांगितलं. महाराजांनी त्याला जरा आत घेतलं आणि काकांना सांगितलं, काका बघा, त्याला काहीतरी द्या आणि वाटेला लावा. शिपाई काकांना तोऱ्यानी बोलला, हे पहा, 200-300 रुपये मला मिळाले तर ठीक, नाहीतर मी रिपोर्ट करणार. यानंतर महाराज सारखे आत बाहेर करू लागले. 5-5 मिनिटांनी ते बाहेर यायचे, म्हणायचे, काका काहीतरी व्यवस्था करा, काका बघा काय व्यवस्था होते का. प्रथम काकांना वाटलं की हे नेहमीप्रमाणे नाटक आहे, पण महाराजांनी घाबरून गेल्याचं इतकं सोंग आणलं की सर्वांची तोंडं उतरून गेली आणि तो शिपाई जरा जास्तच शेफारला. काकांनी त्याला एका बाजूला बोलावलं, त्याची समजूत काढण्याचा खूप प्रयत्न केला तरी तो मुळीच ऐकेना आणि उलट महाराजांच्या समोर येऊन रिपोर्ट झाला असता होणाऱ्या गंभीर परिणामांचं मोठ्याने वर्णन करू लागला.
हा प्रकार सुरू होऊन 10 वाजण्याची वेळ आली. घरात बायका मंडळी देवाला नैवेद्य करण्यामध्ये गुंतली होती, पण त्यांचं अर्ध लक्ष शिपाई दादांच्या रिपोर्टकडे लागलं होतं. आता या माणसाला 300 रुपये कुठून आणून द्यावेत या चिंतेने काका उदासीनपणे आणि थोड्याशा दीनपणे महाराजांच्याकडे पाहत क्षणभर उभे राहिले. इतक्यात एखाद्या रंगभूमीवर पडदा बदलल्यामुळे तीच पात्र निराळी भाषा बोलू लागतात आणि त्यामुळे निराळाच प्रसंग उभा राहतो, हुबेहूब त्याचप्रमाणे महाराजांनी आपली चर्या एकदम बदलली आणि त्या शिपायाकडे पाहून ते म्हणाले मोठ्यानी, तू आणि तुझा तो पागे दोघेही गेले मसणात. तू काय समजून इथे आलायस रे? चुलीत घाल तुझा रिपोर्ट. मला सरकारची भीती दाखवतो? माझ्याकडे बघण्याची सरकारची छाती नाही. सरकारने माझ्याकडे बघितलं तर मी सरकारचे डोळे फोडून टाकीन. आणि तुला काही लाज नाही वाटत? इथे येऊन पैसे मागतोस? काका, धरा या बदमाशाला, बांधा खांबाला, वादीने मी याला चांगलं फोडून काढतो. 5च मिनिटांपूर्वी अगदी घाबरलेले महाराज यावेळी इतके उग्र, इतके बेफाम दिसत होते की भीतीने तो शिपाई थरथर कापू लागला. त्याने काकांचा हात घट्ट धरून ठेवला, पण थोड्या वेळाने काकांनीच त्याला महाराजांच्या पायांवर नेऊन घातला. त्याने पायावर मस्तक ठेवल्याबरोबर पुन्हा महाराज एकदम शांत झाले आणि जणू काही काही झालंच नाही अशा रीतीने त्याला म्हणाले, अरे पैसे द्यायला आणि पैसे खायला देखील हुशारी लागते, परंतु चांगल्या माणसांनी असं कधी करू नये. आधीच आपलं सरकार परकी आहे, ते लोक आपल्याला त्रास देतात, ते लुटतायत आपल्याला. यात निदान आपल्या लोकांनी तरी लोकांना सुख लागेल असं वागावं ना. लोकांच्या असहाय्यतेचा, गरिबीचा आपण फायदा घेऊ नये, त्यांचा तळतळाट लागू देऊ नये. गरिबांना खरी मदत करायची तुम्हा लोकांना केवढी संधी आहे आणि केवढी शक्ती असते, तुम्ही त्याचा योग्य उपयोग करून घेत नाही. असे विचार यायला अंतःकरण शुद्ध असावं लागतं आणि ते भगवंताच्या नामाने होतं. म्हणून तुम्ही नामस्मरण करीत जा, राम तुमचं कल्याण करील. शिपाई दादाला महाराजांनी जेवायला ठेवून घेतला आणि अनुग्रह देऊन परत पाठवला. श्री महाराज मिरजेला 5 दिवस राहिले. दुसऱ्या दिवसापासून दर्शनाला येणाऱ्या मंडळींची फारच गर्दी उसळली. महाराजांच्या जवळ पोचायला अडचण पडू लागली. इतके लोक दर्शनासाठी थांबून असायचे. आसपासच्या 5-10 मैलातील सर्व खेड्यापाड्यातून माणसं सारखी येत होती. मिरजेमध्ये नारळ, खडीसाखर, साखर फुटाणे, फुलांचे हार, बुक्का हे सर्व पदार्थ मिळेनासे झाले.
तिसऱ्या दिवशी महाराजांनी गणपतराव दामल्यांना विचारलं, गणपतराव, किती पैसे जमलेत? गणपतराव म्हणाले, महाराज, 3000 रुपये जमलेत. महाराज म्हणाले, ज्या गावचा पैसा त्या गावात खर्च करावा. काका, मिरजेतल्या सर्व लोकांना जेवण घातलं तर काय खर्च होईल? काका म्हणाले, महाराज, 1000 रुपये लागतील. महाराज गणपतरावांकडे बघून म्हणाले, यांना 1000 रुपये द्या. दुसऱ्या दिवशी मिरजेतील सर्व गृहस्थांना जेवायला घातलं. संध्याकाळी महाराज म्हणाले, काका, मिरजेतल्या सर्व सुवासिनींना जेवायला घालून एक एक लुगडं दिलं तर काय खर्च होईल? तर काका म्हणाले, महाराज, 1000 रुपये लागतील. महाराजांनी त्यांना 1000 रुपये देवविले आणि दुसऱ्या दिवशी गावातल्या सर्व जातींच्या सुवासिनींना जेवायला घालून एक एक लुगडं दिलं. आता अजून 1000 रुपये शिल्लक होते. महाराज म्हणाले, काका, उद्या गावातल्या सर्व भिकाऱ्यांना गव्हाची खीर खायला घाला आणि प्रत्येकाला एक एक रुपया दक्षिणा द्या. दुसऱ्या दिवशी काकांनी गावात दवंडी पिटवली. दुपारी 12 वाजण्याच्या सुमाराला जवळजवळ 500 भिकारी पत्रावळी मांडून आळीमध्ये खीर खायला बसले. श्री महाराज त्यांना दक्षिणा द्यायला स्वतः आले. सुग्रास अन्नासाठी हपापलेल्या त्या मूर्तिमंत दारिद्र्याला पाहून त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी उभं राहिलं. अशा रीतीने सर्व पैसे संपले. आता तिकडे कागवाडला गणुबुवांनी उपोषण सुरू केलं होतंच. मिरजेला असताना एके दिवशी रात्री 12 वाजता महाराजांनी अंताजी पंतांना हाक मारली आणि त्यांना सांगितलं, पंत, व्यंकण्णा भटांना बरोबर घेऊन उद्या सकाळच्या गाडीने कागवाडला जा, गणुबुवांच्या घरी जा आणि तिथे पोचल्यावर बाहेरूनच मोठ्याने ओरडा की महाराज आले. गेल्याबरोबर बाहेरून ओरडायचं मात्र लक्षात ठेवा बरं का. इकडे उपोषण करून 7 दिवस झाले आणि तरी महाराज अजून येत नाही म्हणून बुवांनी विष प्राशन करण्याचा निश्चय केला. त्याप्रमाणे दुपारी 3 वाजता बुवांनी एका तांब्याच्या फुलपात्रामध्ये सोमल तयार करून आपल्या पुढे ठेवलं. त्यांनी एकमाळ जप केला. महाराजांची ओवाळू आरती सद्गुरू चैतन्य ब्रह्मा ही आरती म्हणून त्यांना नमस्कार केला आणि डोळे पाण्याने भरून येऊन विष पिण्यासाठी बुवांनी भांडं उचललं. इतक्यात बुवा महाराज आले असे शब्द त्यांनी ऐकले. भांडं तसंच खाली ठेवून त्यांनी खिडकीतनं पाहिलं तर अंताजी पंत आणि व्यंकण्णा भट दोघे त्यांना दिसले. तसेच ते धावत खाली आले आणि पंतांना त्यांनी मिठी मारली. थोड्या वेळाने भावनेचा भर ओसरला आणि आपण केवढं भयंकर कृत्य करीत होतो, पण शेवटी महाराजांनीच आपल्याला त्यातून किती चातुर्याने वाचवलं याची जाणीव बुवांना झाली आणि ते मोठ्याने रडू लागले. व्यंकण्णा भट्टांनी ते विष मोरीत ओतून दिलं आणि सांगितलं, बुवा तुम्ही काळजी करू नका, आम्हाला मुद्दाम पुढे पाठवलंय, महाराज उद्या येणार आहेत.
जमलेले सर्व पैसे खर्च करून झाल्यानंतर श्री महाराज मिरजेच्या स्टेशनवर आले. प्लॅटफॉर्मवर एक खुर्ची टाकून ते बसले होते. गाडी यायला अवकाश होता. इतक्यात कोल्हापूरची मंडळी आली आणि त्यांनी कोल्हापूरला येण्याचं आमंत्रण केलं. सांगलीची मंडळी आली आणि त्यांनी सांगलीला येण्याचं आमंत्रण केलं. जमखंडीची मंडळी आली आणि त्यांनी जमखिंडीला येण्याचं आमंत्रण केलं. सर्वांना महाराज म्हणाले, आपण असं करू की ज्या बाजूची गाडी पहिल्यांदा येईल ना त्या बाजूला प्रथम जाऊ. त्यांना कागवाडला जायचं होतं आणि बेळगावकडील गाडी पहिल्यांदा आल्यामुळे सर्व मंडळी तिच्यात बसले. श्री महाराज शेडबाळला उतरले तेव्हा गणूबुवा सर्व लोकांना घेऊन त्यांना सामोरे आले. सर्वांनी साष्टांग नमस्कार घातले. कागवाडात रस्त्यावर सडे टाकून रांगोळ्या घातल्या होत्या. ताशे वाजंत्री वाजत होती. भजनी मंडळी टाळ वीणा घेऊन नाचत चालली होती. मेळे टिपऱ्या वाजवीत गोड पदं म्हणत चालले होते. खुद्द गावामध्ये सुवासिनींनी महाराजांच्यावरून ओवाळून टाकलं आणि आरत्या ओवाळल्या. मंदिरापाशी आल्यानंतर बुवांनी त्यांच्यावर गुलाबाची फुलं उधळली. कागवाडात नवीन जीवन संचारल्याप्रमाणे वाटू लागलं. तो एक मोठा उत्सवच झाला. बुवांनी 200 माणसांचं अन्न शिजवलं होतं, पण दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक माणसाला श्री महाराज जेवून जायला सांगत होते, म्हणून जवळजवळ 1000 लोक जेवून गेले होते. मिरजेप्रमाणे इथेही फार गर्दी झाली. बाजारात नारळ मिळेना. दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक माणसाला महाराज अत्यंत शांतपणे गोड वाणीने भगवंताचं नाम घ्यायला सांगत होते. श्रीराम समर्थ श्रीराम.